तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर काय झालं नेमकं तुम्हाला सकाळी दुपारच्या व्हिडिओ सांगितले, पण आता नेमकं मुंबईला एवढा पाऊस आहे की म्हणजे काय करावं काय सुचत नाही. रात्रीचं रात्रीचा प्रवास पण बॅग तर अजून इथंच भरलेली, बॅग वगैरे तुम्हाला सकाळी भरून ठेवलेलं. तर पाऊस येतोय आणि मी असं काय लावू आ. तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर त्या दिवशी तुम्हाला जसं की मी सांगितलं होतं की नाही का मिस्टरांनी असं करून म्हणजे इथं आल्यापासून मला हे करायला लागलेत, म्हणजे महिनाभर ते चांगले वागले आणि नंतर एक दिवस त्यांचा येत असतोय तो तो मला खूप म्हणजे भयंकर त्रास होतो त्या दिवशी मला असं होतं. त्या शनिवारच्या दिवशी तुम्हाला माहिती त्यावेळेस सगळं चांगलं होतं आणि अचानक कधीतरी आनंदाच्या क्षणामध्ये तो दिवस येऊन जातो. तसंच माझ्या बाबतीत होतं कधी कधी. तर त्या दिवशी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आणि खरंच मी जायला झालते, बॅग बिग घेतली आणि मी प्रिशाला इथंच ठेवलं होतं. संध्याकाळीचं जायचं होतं मला, पण काही कारणास्तव पाऊस भयंकर होता आणि कॅन्सल केलं मी शनिवारी. म्हणजे मी कुणालाच सांगितलं नाही, मी फक्त माझ्या मनातच ठेवलं होतं नाही की आपल्याला जायचं आहे, फक्त प्रांजलला घेऊन जायचं. कारण की कसं प्रांजल लईच म्हणजे तिला ना त्रास होतो जास्त, ते म्हणजे माझ्यावर खूप भयंकर प्रेम करते जीवापाड आणि त्याच्यामुळे मी तिला तसं बोलली ना तिला जास्त त्रास होतो. आणि आजकाल आपण एक व्हिडिओ बघतोय की मुलांना सध्या तरी अभ्यासाचं नाही, कसलंच टेन्शन नाही द्यायचं. आणि माझं हे टेन्शन दिल्यावरती तर ती मला लगेच म्हणायला लागली, मम्मा तू जाणार आहे का, असं नको करू, मला पण यायचं. म्हटलं ठीक आहे आपण जाऊ, पण प्रिशाला इथंच ठेवणार. मी म्हटलं नाही, मी मागच्या वेळेस गेले होते रागाने, तुम्हाला माहिती एप्रिल महिन्यामध्ये, त्यावेळेस मुलींना घेऊन गेले, पण काही उपयोगच होत नाही. कारण की कसं इकडं निवांत असतं सगळं, खायचं प्यायचं टेन्शन नसतं, एकदमच फ्री वातावरण ना मुलांचं ना काही. तिकडं मी मुलींना सगळं बघायचं, सगळं करायचं. आणि म्हटलं आता हा शेवट पर्याय निवडायचा, आपण पोरींना इथं ठेवू. चला उर्वरित गप्पा मी तुम्हाला नंतर सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. मला काल काय मला व्हिडिओ काढणंच झालं नाही, कारण लय उशीर झाला होता. दवाखान्यातून मला फोन आलता की आता येऊ शकता का तुम्ही. तर काल गेलो आम्ही आणि त्यांनी दाताचं माप वगैरे घेतलं कॅबचं. तर त्याच्यामुळे व्हिडिओ काढणंच नाही झालं पूर्ण, मला सांगतच नाही आलं. स्वयंपाक करायचा बाकी होता, तर म्हटलं जाऊ द्या. आणि बाकीचे व्हिडिओ पण पेंडिंग आहेत पोस्ट करायचे, म्हटले जे त्या दिवशी जे झालं ते तुम्हाला सांगणं पण गरजेचं आहे. तर त्या दिवशी गेलो सकाळी, रात्री जायचं होतं पण रात्री जाणं नाही झालं मग, कारण पाऊस आहे, दोन तीन दिवस झाले भरपूर मुंबईला पाऊस आहे आणि रेड अलर्टमध्ये दिलेला आहे. तर मी बॅग बीग सगळं भरले होते रात्रीच आणि सकाळी मी प्रिशा झोपलेली होती आणि मी प्रांजलला घेऊनच निघाले, तिला उठवलं, बॅग बीग घेतली. आणि माझं एकदा रागाच्या भरात मी पप्पांना तरी बोलवते, नाहीतर ह्यावेळेस ठरवलं नाही पुरे नाही इथे ठेवायचं, जे काय होईल ते जाऊ दे. <laughs> तर मी गेले आणि प्रिशाला इथेच ठेवलं, कारण मला माहिती होतं प्रिशाचा टायमिंग आहे नऊ साडेनऊपर्यंत उठते ती. मी प्र-, प्रांजलला घेऊन गेले, भरपूर पाऊस होता, एवढ्या पावसात आम्ही दोघी गेलो, रिक्षात बसले, कारण मला माहिती होतं. मला मी मागच्या वेळेस ज्यावेळेस गेलते ना आता नगरला, त्यावेळेस बघा मला पप्पा घ्यायला आले होते आता दि-, उन्हाळ्याच्या सुट्टीत एप्रिलमध्ये. तर मला माहिती होतं त्याच गाडीत जाणार. ब किती अ, मुंबई, अ, भगवान भगवानगड गाडी ती पाथर्डी मार्गे, तर ती गाडी, कारण सकाळच्या सारख्या गाड्या असतात नगरला जायला. तर गेलो प्रिशा प्रांजल, किती पाऊस होता ग त्या दिवशी,
लय पाऊस होता.
पावसात लेकराला घेऊन गेले आणि प्रिशा इथेच झोपलेली होती. तर खरं तर नंतर मग मी गेले, मग तेव्हा मी प्लॅनिंग केलं नाही का, आई झोप म्हणजे आई जेव्हा सकाळी आंघोळीला वगैरे जाते ना त्यावेळेस ही काही रविवारी तुम्हाला माहिती लवकर उठत नाही, तर गपचूप जायचं, सगळी तयारी केली होती. आई आंघोळीला गेल्या, मी पटकन बॅग घेतली, लगेच निघाले. आणि तर आई लगेच आले, आई बोलले रुपाली कुठे आहे, रुपाली कुठे आहे. मग लगेच हे उठले आणि लगेच आले माझ्या पाठीमागच आले रिक्षामध्ये. तर लगेच म्हटले तिथंच त्या कळंबोली बस स्टँडवर म्हटले चल ना, ना असं परत नाही करणार, चुकलं माझं, असं परत नाही व्हायचं. भरपूर अशा म्हणजे पाठी
मम्मी ये.
हिला ना रेनकोट घेतले ना, त्या रेनकोटच पाहिजे, तर चला मग त्यांनी हा मग ते आमच्या पाठी आले लगेच रिक्षाने. आणि मला माहिती होतं, हमखास शंभर टक्के माहिती होतं मला की माझ्या पाठीमागे येणार, म्हणजे म्हणजे माझं काही हे नाही, पण मला माहिती होतं पोरगी, कारण प्रिशा इथे एकटी. प्रांजू दे ग तिला ते काढून, दे ना काढून,
मला नाही
मग ते तू तुझं घे.
बरं देते.
लय रेनकोट वरून झगडे असते. एक दादाचं दिले दादाने प्रांजलला, आणि ते प्रांजलचं आधी ते जुनं आहे, तर विनवण्या केलं चल आता परत नाही व्हायचं असं तसं. पण माझा त्यांच्या एका शब्दावर पण विश्वास नाहीये, ते परत तसं करणारच, कारण भरपूर आता किती दिवस झाले तेच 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 मला कंटाळा आला. मी म्हटलं नाही आता, आता जे होईल ते, आता जायचंच म्हटलं, पोरींना ठेवून जायचं. आता पुढच्या वेळेस जर तसं केलं त्यांनी त्या दोन्ही पोरींना इथेच ठेवणार, मग जाऊ द्या.
तर मला ना हे करायचे, पुस्तकाचं कवर लावायचे, कवर लावायला घेतले. काहीतरी सापडत नव्हती, उद्यावर उद्या उद्यावर असं झालं. सगळं सापडलं, काहीतरी सापडली. स्टॅपलर आणलं ताईंकडनं. आता कवर लावून घ्यायचे, कारण ना पावसात सगळी बॅग भिजायला लागली, तर त्याच्यामुळे कवर लावणं लय गरजेचं आहे. आणि दोन चार दिवस झाले मी व्हिडिओ पण नाही पोस्ट केले. मला करूच नव्हतं वाटत, काहीच नव्हतं करू वाटत. खाजवायला ते असं कानात बिनात काय घातलं की लगेच मला ओरडा बसतो बरं का. पण मग जेव्हा इमर्जन्सीत खा खाजू आले की लगेच असं खरखर खरखर खाजवायचं, असं वाटतं कधी काय कानात खाजवते. त्याच्यामुळे मी व्हिडिओ नव्हते पोस्ट करीत, काहीच नाही, मला इंटरेस्टच नव्हता राहिला, अजिबात नव्हतं राहिला. पण म्हटलं काय कारण आहे, कसं काय, कशामुळे होते हे तुम्हाला सांगा.
आ ये नाही.
काय झालं? निघत नाही
हा डी डी डी
काय? पिशाला सोडून खरंच मला तर जाऊच नव्हतं वाटत. हा निर्णय मम्मीला मम्मीला सांगते, पण मम्मीला असं वाटतं भरत भरलेल्या घरात असं बोलू नये, पण काय करणार, मी लय वैतागले होते, लय वैतागले. पेक्षा अजून लहान आहे, तिला आईची पण गरज असते. चला बाय बाय. काय झालं नंतर पुढं सांगणार तुम्हाला. हां बाय, चला.
ट.